नमस्कार मित्रांनो, Dr. Yogesh Shinde सरांच्या युट्यूब चॅनल आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपल्यासोबत आशा दत्ता मुळे हे कुटुंब आहे, या ताई आहेत. यांना लग्नाच्या 24 वर्षानंतर त्यांना मुलगा झालेला आहे. त्यांच्या घरामध्ये पुत्ररत्न आलेला आहे. हा जो त्यांचा प्रवास होता अपत्य नसल्यापासून ते प्राप्तीपर्यंत हा कसा झाला, आपण त्यांच्या शब्द जाणून घेऊया. दादा, नाव पत्ता सांगा पेशंटचा.
आशा दत्ता उत्तम मुळे.
बरं, आणि पत्ता?
राहणार मच्छिंद्रनाथ चिंचोली, घनसावंगी तालुका, जिल्हा जालना.
दादा, कसं वाटतं तुम्हाला लग्नाच्या 24 वर्षानंतर तुम्हाला बाळ झाला, तुम्ही बाबा झाले, कसं वाटतंय आता?
आनंद वाटतो, आनंद वाटतो, खूप आनंद.
खूप आनंद. आणि आधी कसं वाटत होतं तुम्हाला?
आता पहिले जरा त्रास होता, असे कोणी बी समजा म्हणायचे काही.
24 वर्ष म्हणजे खूप मोठा कालावधी होता. तुम्ही जवळपास आशा सोडून दिली होती.
दुःखाचाच सेवा
तुम्हाला हॉस्पिटलची कशी माहिती पडली, सरांची कशी माहिती?
की आमचे मेहून साडून सांगितलं.
अच्छा, तुमच्या साडून सांगितलं नातेवाईकांना की हे सर शिंदे सर चांगले आहेत, तिथं जा.
काढून सांग.
मग ज्यावेळेस तुम्ही इथं आले, सरांची भेट घेतली, सर काय म्हणले तुम्हाला?
तर मग हो शकत नशीब
सर म्हणले खुश.
अच्छा, तुम्हाला विश्वास दिला, तुम्हाला धीर दिला आणि तुम्ही त्या आशेनं ट्रीटमेंटला सुरुवात केली आणि तुम्हाला पहिल्या प्रयत्नात यश आलं.
तुमच्यावर आहे. हा, निर्णय. हा, पहिलेच येतं.
पहिले
या अगोदर तुम्ही बऱ्याच ठिकाणी दाखवला सर,
लय ठिकाणी दाखवलं,
खूप पैसा गेला,
हा,
खूप काय लय असे बेजार झालेले.
10-12 लाख दिले बर.
कुठंच गुण आला नाही.
नाही इथं.
बरं.
ताईला दे. ताई, कसं वाटतं तुम्ही 24 वर्ष आई झालात,
हा, चांगलं वाटतं.
खूप आनंद होते आता?
हा, खूप आनंद आहे.
आणि आधी कसं वाटत होतं?
आधी लय त्रास होता मला अशा बाया बोलायच्या, काही बी म्हणायच्या, कोणी बोलीत नसं कशाला, काहीच करीत नव्हतं.
हा, बरोबर आहे. म्हणजे टोमणे मारतात खरी,
हो. आता आनंद झाला, साऱ्याला आनंद झाला.
सरामुळे सगळं.
हा. कोण धरीत नव्हतं, कोणी विचारित नव्हतं, काही मनाचं धंदो जीवन नव्हतं करी, काहीच नव्हतं.
आता घरामध्ये. बरोबर, खूप हाल अपेष्टा तुम्ही दुःख सहन केलं, पण आता तुमचे
हा. वेळ उपाशी राहत होतो आम्ही,
बरोबर,
कोणी कसंच विचारित नव्हतं आम्हाला.
आता कसं पूर्ण आनंद आहे ना तुम्हाला?
हा, छान वाटतं आता.
तुमचं कुटुंब आता पूर्ण झालं, समाधानी आहेत आणि
हा. आम्ही धनाला नाही पाहिलं, पण कशाला नाही पाहिलं, आम्ही शेती केली, बाग केलं.
बरोबर.
हा. हा.
तुम्ही अजून दुसऱ्या जे गरजू पेशंट त्यांना माहिती सांगा आपल्या हॉस्पिटल सरांची माहिती सांगा.
हा, आता झाला का आम्हाला जे बोलत होतं का तेच पाहायला आले आई आपण आम्हाला भेटायला आले.
बरोबर.
तर शांत केलं त्यांना. काही बी म्हणत होते, काही हे करत होते, विचारित तेच भेटायला आले.
आता तेच भेटायला तुम्हाला.
आता त्यांनी स्वतः करून पेढे वाटिले, खूप केलं.
बरोबर आहे. आधी तेच लोक टोमणे मारत होते तुम्हाला.
हा, तुम्ही मारतो त्यांना आपल्याला.
दादा, दादा, आपल्या ह्याच्यामध्ये बऱ्याच अडचणी होत्या, धातू संख्या कमी होती आहे ना, की शक्यता कमी होते, पण तरी पण सरांमुळे खूप चांगलं झालं आणि पहिल्या प्रयत्नात यश आलं.
हो, होते. हा, कमी कमी. खूप चांगलं झालं.
सरांचा तुमचा अनुभव कसा होता? सरांचे तुम्ही आभार कसे व्यक्त कराल?
आम्ही खूप आभार करतो की असे उपकार आमच्या भेटणार सरांचे.
पूर्ण हॉस्पिटल स्टाफ कसा वाटला तुम्हाला?
चांगलं वाटतं.
पूर्ण स्टाफ आहे, ठीक आहे. शेवटी मित्रांनो, मी आणि मम्मी परिवाराच्या त्या कुटुंबाला शुभेच्छा देतो. त्यांनी त्यांचं मनोगत व्यक्त केलं त्याबद्दल त्यांचे आभार करतो. धन्यवाद.
धन्यवाद.